तेव्हा या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकांचा कार्यक्रम अखेर जाहीर झालेला आहे. मतदान यासाठी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला पार पडणार आहे, तर निकाल लागणार आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला.
राज्यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदच्या निवडणुकीची घोषणा झालेली आहे. याच विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh आहे. दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला निकाल असणार आहे. कशा प्रकारे बघता आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जे आयोगाने उत्तर दिलं त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
आयोगाने जे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे, जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या बाबतीत निवडणुकीच्या बाबतीत घोषणा झालेली आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आमचं सत्याचा सध्याचा जो सत्ताधारी पक्ष आहे तो सोडून सर्व पक्षांनी मागणी केली होती निवडणूक आयोगाकडे की कोणत्याही पद्धतीनं ज्या काही संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये त्रुटी आहेत त्या त्रुटी दुरुस्त करून मगच निवडणुका घ्याव्या अशी आमची सर्वांची मागणी होती. आणि याच्यासाठी फार मोठा मोर्चा, जवळजवळ दोन तीन लाखाचा मोर्चा सुद्धा आम्ही दोन दिवसापूर्वी ना मुंबईला काढला होता. आणि सर्व पक्षांनी मागणी केली होती की ज्या अनेक चुका मतदार याद्यामध्ये आहे त्या बाबतीत सर्व दुरुस्त्या करून मगच निवडणुका घ्याव्या अशी आमची सर्वांची मागणी होती. पण निवडणूक आयोग आपल्याला कल्पना आहे की हे सध्या जो राजकीय पक्ष सत्तेमध्ये आहे त्याच्या दबावाखाली काम करते आहे आणि म्हणून मतदार याद्यामध्ये जो घोळ होता, मतदार याद्यामध्ये ज्या अनेक त्रुटी होत्या त्या सर्व जशाच्या तशाच ठेवून ह्या निवडणुका घेण्यात येत आहे. हे अतिशय चुकीचं आहे. त्याच्यामुळे आमची सर्वांची मागणी होती, त्या पद्धतीने आम्हाला आशा होती की निवडणूक आयोग या बाबतीत काही पावलं उचलेल. आता निवडणूक आयोगाने सांगितलं आहे की ज्या ठिकाणी डबल किंवा ट्रिपल मतदान आहे त्या ठिकाणी आम्ही त्याच्याकडनं डिक्लेरेशन घेऊ.
अशा पद्धतीने सांगितलं. पण मा-, आमची मागणी आहे की ज्या ठिकाणी एका एका घरामध्ये दोन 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 खोल्याच्या घरामध्ये शंभर शंभर मतदार, दोनशे दोनशे मतदार, तीनशे तीनशे मतदार आहेत. नवी मुंबईचे महानगरपालिकेचे आयुक्त नवी मुंबईचे म्युनिसिपल कमिशनरच्या शासकीय घरामध्ये एकशे वीस मतदार नोंदवले गेलेले आहेत.